श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक तीनशे पाच. वसिष्ठ म्हणाले, रामा, तुझ्या या प्रश्नाचे उत्तर मी सिद्धांतकाळी देईन तेव्हाच तुला ते पटेल. कारण मोक्षोपायाचा सिद्धांत हस्तगत होऊन तो आत्मसात केल्यावर तू आत्मस्वरूपामध्ये मुरल्याखेरीज माझ्या उत्तराने तुझे समाधान होणार नाही. त्यासाठी आत्मनिष्ठ बुद्धीची गरज आहे. तुझा प्रश्न चांगला असला तरी ह्यावेळी तो शोभत नाही. वैराग्याचा उपदेश ज्ञानी आणि विवेकी पुरुषाच्या मनावर जसा ठसतो तसा विषयासक्त पुरुषांच्या मनावर ठसत नाही. या प्रश्नाचे उत्तर ऐकण्याचा अधिकार अजून तुला प्राप्त झालेला नाही. आत्मतत्वाचा बोध झाला म्हणजे तुला तुझ्या प्रश्नाचे उत्तर आपोआप कळेल आणि तुझे सर्व संशय नाहीसे होतील. उपदेश कोणीही केलेला असला तरी तो केवळ मार्गदर्शक असतो. आत्मदर्शन हे ज्याला त्याला स्वतःच्या प्रयत्नाने, मननाने व निजिध्यासाने प्राप्त होत असते. आत्म्याच्या मलिनतेमुळे आत्मा मलिन होतो. आत्म्याच्या प्रसन्नतेमुळे व शुद्ध सत्वामुळे आत्म्याचा अनुभव येतो आणि आत्म्याच्या अखंड बोधाकारतेचा अनुभव येतो. त्यासाठीच मी आत्म्याची कर्तृता आणि अकर्तृता याविषयी यासंबंधीचे विवेचन केले. परंतु आत्मबोध न झाल्याने आणि तुझ्या चित्तातील सर्व वासनांचा क्षय झालेला नसल्याने ते तुझ्या चित्तात ठसले नाही. जो वासनेने बद्ध असतो तोच खरा बद्ध आणि ज्याचा वासनाक्षय झाला तो मुक्त होय. म्हणून तू सर्व वासनांचा त्याग कर. इतकेच नव्हे तर मोक्ष वासनेचाही त्याग कर. तामसी वासना तिर्यक आदी योनी प्राप्त करून देतात, तर राजस वासना मनुष्यादी योनी प्राप्त करून देतात. प्रथम तू ह्या दोहोंचा त्याग करून मैत्री, करुणा, मुदिता वा निर्मल आनंद अशा निर्मल भावनांचा अभ्यास कर. काही काळ अभ्यास केल्यावर ह्या भावना देखील चिन्मात्राहून निराळ्या नाहीत असे चिंतन करून चिन्मात्राचाच अभ्यास कर. पुढे मन, बुद्धी यासह चिन्मात्र वासनेचाही त्याग करून प्रत्यगात्म स्वरूपाशी तू तद्रूप हो आणि त्या स्थितीत ज्या सर्वात्म भावनारूपी अहंकाराचा अभ्यासदशेत अवलंब केलास त्याचाही पूर्णपणे त्याग कर.
लौकिक अहंकाराचा त्याग करण्यासाठी प्रथम मी सर्वात्मा आहे ह्या सर्वव्यापक अहंकाराचा आश्रय करावा लागतो. परंतु चिन्मात्र अशा आत्मस्वरूप दर्शनानंतर त्या सर्वात्म भावाच्या अहंकाराचाही सहज त्याग करता येतो. त्यासाठी अन्य साधनांची गरज लागत नाही. अशा रीतीने प्राणस्पंदन, कल्पना, काल, प्रकाश, अंधकार, वासना, वासना करणारा मी, विषय, अहंकार, इंद्रिये यांचे निर्मूलन करून तू विक्षेपरहित आणि ब्रह्मात्म ऐक्यबुद्धीने संपन्न झालास, म्हणजे परमार्थरूप झालास असे समजून सर्व लोक तुला पूज्य मानू लागतील. रामा, जो पुरुष आपल्या हृदयातून सर्व विक्षेपांना कारणीभूत होणाऱ्या अभिमानाचा त्याग करून आत्मनिष्ठ होतो तोच जीवनमुक्त असतो, तोच परमेश्वर असतो. असा पुरुष समाधीत स्थित असो, कर्माचरण करो वा न करो, तो सर्वदा जीवनमुक्तच आहे. चित्त निर्वासन झालेल्या पुरुषाला कर्माचरण, नैष्कर्म्य, समाधी, जप वगैरेचे काही कारण उरत नाही आणि त्यापासून त्याला काही प्राप्तव्य देखील नसते. वासनांचा त्याग करून मुनिवृत्ती धारण केल्याखेरीज कृतकृत्य होणे कोणालाही शक्य नाही. ज्यांना ब्रह्मदर्शन झाले आहे असे तत्वज्ञ महात्मे ह्या जगात दुर्लभ आहेत. जिकडे पाहावे तिकडे लोक विषयभोग, इष्टप्राप्ती, अनिष्ट परिहार यातच मग्न झालेले दिसतात. असल्या बहिर्दृष्टी लोकांमध्ये आत्मज्ञानाच्या प्राप्तीसाठी झटणारा कोणीच दिसत नाही. लोक हेय म्हणजे अयोग्य अशी लौकिक अगर उपादेय म्हणजे योग्य व पारमार्थिक कर्मे करताना दिसतात, पण ती देखील अनात्म अशा देहाच्या सुखासाठी, आत्मविषयांची प्राप्ती करून घेण्यासाठी होय. संसारात राज्याधिकांची प्राप्ती झाली असता जो आनंद होतो तो केवळ भासमान व अनित्य असतो. जोपर्यंत मनुष्याला आत्मलाभ होत नाही तोपर्यंत त्याला शाश्वत आनंद व शांती प्राप्त होणे अशक्य आहे. शाश्वत शांतीचा लाभ करून घेण्यासाठी ज्यांनी इंद्रियांवर ताबा मिळवला आहे अशा संतजनांचा आश्रय करून त्यांच्या सत्संगाने आपण तत्वबोध करून घ्यावा आणि विषय वासनेपासून मनाला परिवृत्त परावृत्त करावे. हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत.